बिजवाई सोयाबीनला काही दिवसांपूर्वी सात ते आठ हजार रुपये भाव मिळत होता, पण अकरा नोव्हेंबरला तोच दर अचानक चार ते पाच हजारांवर घसरला आहे. व्यापाऱ्यांच्या या मनमानीवर संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलन छेडले. वारंवार होत असलेल्या वादविवादांवरही अधिकारी डोळेझाक करत असल्याचे आरोप शेतकऱ्यांनी केले. योग्य भाव न मिळाल्याने आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांचा आक्रोश दिवसेंदिवस वाढताना दिसतोय.
मी एक शेतकरी अमोल ज्ञानेश्वरी दोन. कालपासून मी या मार्केट कालपासून मी या मार्केटमध्ये सोयाबीन आणलेला आहे. काल सोयाबीनला भाव, उन्नतीच्या सोयाबीनला काल भाव सात हजार पाचशे देण्यात आला. जसजशी आवक वाढली तशी शेतकऱ्यां शेतकऱ्यांची आवक वाढली तसतसंच या मार्केटमधल्या खरीददारांनी दुपारून भाव पाडणे सुरुवात केले. पंचावन्न ते चार हजाराच्या दरम्यान इतकी भावाची खरेदी केली. आज परत भाव वाढतील या आशेने शेतकरी रात्रभर इथं झोपलेत, आपल्या मालाची राखण केली. आज सकाळी परत हर्राशी सुरू झाली. या हर्राशीत परत काल कालच कालचाच त्याचा डाव त्यांनी परत साधला. पंचेचाळीसशे ते तीन हजार पाच हजार अशा रेंजमध्ये सोयाबीन खरेदी करत आहे. काल सात हजार पाचशे असताना आज कोण्या बेसवर त्यांनी पंचेचाळीसशे रुपये खरेदी मालाची खरेदी करत आहे, हेच प्रशासनाला विचारत आहे. आणि सगळे व्यापारी इथून पळून गेलेले आहे. इथं जे संचालक मंडळ आहे डहाकेबाईचं, हे सध्या इथं कोणी हजर झालेलं नाही आहे. शेतकऱ्याचा इथं कोणी वाली राहिलेला नाही आहे. इतक्या प्रमाणात शेतकरी इथं जमा झालेले आहे, तरी अद्यापही इथं शेतकऱ्यांना पोलिसाचा धाक दाखवून सध्या एक पोलीसची गाडी इथं येऊन गेलेली आहे आणि त्यांनी रोड जाम करू नका, कसलाच आंदोलन करू नका, आंदोलन करू नका अशी धम सांगून निघून गेलेले आहे. पण सध्या अद्यापही इथं शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहण्यासाठी कोणी आलेलं नाही आहे. तरी न्यूज चॅनलना माझी विनंती आहे की त्यांनी इथे येऊन गरीब शेतकऱ्यांना न्याय द्यावा व होणारी या कृषी उत्पन्न बाजार समितीची जी लूट आहे हे थांबवावी, कारण इथं शेतकरी मोठ्या प्रमाणात लुटले जात आहे. तरी याकडे प्रशासनाने गांभीर्य लक्ष देऊन कलेक्टर साहेबांनी व इतर संबंधित जे अधिकारी असतील यांनी तातडीने इथं येण्याची कृपा करावी.
बुलढाणावरून सचिन पाटील यांची report, N T V twenty four Nagpur.
This video sponsored by Shivam Jewelers.